नमस्कार. आज गुरुपौर्णिमा. गुरुपौर्णिमेच्या शुभेच्छा देण्यासाठी माझी स्वरचित अष्टाक्षरी कविता. कवितेचं नाव गुरु, कवी मयूर जोशी. मनुष्याच्या जीवनात, मनुष्याच्या जीवनात गुरु असती अनेक, शिकविले ज्याने ज्याने गुरु मानावा प्रत्येक. मनुष्याच्या जीवनात गुरु असती अनेक, शिकविले ज्याने ज्याने गुरु मानावा प्रत्येक. जन्मदाते आई बाबा आद्य गुरु प्रत्येकाचे, त्यांच्यापासून मिळती खरे धडे शिक्षणाचे. कृतीतून शिकवितो प्रति व्यक्ती कुटुंबाचा, पाया घालतो सहज नित्यक्रम जीवनाचा. मूलभूत ज्ञानासाठी निरीक्षण भोवतीचे, भेटलेली माणसेही देती ज्ञान जगण्याचे. शाळा शिकवी तुम्हाला, शाळा शिकवी तुम्हाला भाषा ज्ञान संख्या ज्ञान, उपयोगी महत्वाचे विविधांगी शास्त्रज्ञान. देऊन या ज्ञान सारे करतात बुद्धिमान, ज्ञानासोबत संस्कार शिकविती गुरुजन. देऊन या ज्ञान सारे करतात बुद्धिमान, ज्ञानासोबत संस्कार शिकविती गुरुजन. पुढे गृहस्थ आश्रमी जावे श्री गुरु शरण, पुढे गृहस्थ आश्रमी जावे श्री गुरु शरण. त्यांच्या कृपेने होईल माणसाला आत्मज्ञान. सदगुरु दाखविती पूर्व संचिताची खून, सोडविती भावबंध देती ईश्वराची जाण.
सदगुरु दाखविती पूर्व संचिताची खून. सोडविती भावबंध, देती ईश्वराची जाण. अशा प्रकारे माझ्या आयुष्यातील माझे पहिले गुरु माझे आई बाबा, सर्व गुरुजन वर्ग आणि जीवन प्रवासात ज्यांच्याकडून कळत नकळत बऱ्याच गोष्टी शिकायला मिळाल्या, अशा सर्वांना गुरुपौर्णिमेच्या खूप खूप शुभेच्छा. माणसाच्या जीवनात माणसाला प्रत्येक टप्प्यावर, प्रत्येक पावला पावलावर वेगवेगळे गुरु भेटत जातात आणि प्रत्येकाकडून काहीतरी शिकायला मिळतं. अशा कळत नकळत अनेकांकडून माणूस शिकत असतो. असं ज्यांच्या ज्यांच्याकडून शिकायला मिळालं अशा सर्वांना पुनश्च एकदा गुरुपौर्णिमेच्या खूप खूप शुभेच्छा आणि धन्यवाद. कविता आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. धन्यवाद.